आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन पंढरपुरात चार हजार सायकल स्वारांची निघाली दिंडी महाराष्ट्रातून आषाढीसाठी अनेक दिंड्या पंढरपूरकडे येत अशातच महाराष्ट्रातील ऐंशी शहरातून चार हजार सायकलची दिंडी पंढरपुरात येऊन पोहोचली आहे पंढरपुरात आज सायकल संमेलन होता या निमित्तानं सायकल स्वारांनी वारकरी परंपरेप्रमाणे सायकलवरून नगरप्रदक्षिणा केली केंद्रीय मंत्री रक्षा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सायकल दिंडीचं उद्घाटन करून दिंडीत सहभाग घेतला फिट इंडिया या राष्ट्रीय कार्यक्रम अंतर्गत या दिंडीमध्ये सायकल सारख्या व्यायामाचं महत्व पटवून देण्यात आलेला आहे या राज्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या सायकल स्वारांमुळे आज, आज पंढरी नगरी वेगळ्याच आध्यात्मिक वातावरणात सामावून गेलेली पाहायला मिळाली पंढरपूर मध्ये काही दिवसापासून आपण बघतो वर्षापासून ही बऱ्याचशा सहकार्य अख्ख्या महाराष्ट्रात साजरे केले असतात खूप चांगला हेतू हे ऐवजी सायकल व्हॅली आहे आणि त्या सायकल रॅलीच्या माध्यमातून जे आ,

आज इथे पंढरपूर इथे सायक्लोथॉनच्या माध्यमातन दरवर्षी खूप चांगला उपक्रम आपल्या महाराष्ट्रातल्या सायक्लिंगच्या लोकांच्या माध्यमातन केला जातो आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे की आदरणीय प्रधानमंत्री जी त्यांच्या फिट मोहीम हे संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे म्हणून स्पोर्ट मंत्रालयाच्या माध्यमातून संडे ऑन सायकल हा कार्यक्रम दर संडे ला घेतला जातो पूर्ण देशभरामध्ये आणि जेव्हा मला माहित पडलं की पंढरपूरला आणि खास करून आज एकादशी पण आहे रविवार पण आहे आणि आपल्या महाराष्ट्रातले जेवढेही सायकल चालवणारे लो लोक आहे इथे येतात इथे रिंगण घालतात आणि पण पंढुराच्या दर्शनासाठी येतात आणि आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून स्पोर्ट मिनिस्ट्रीच्या माध्यमातून फिट इंडियाच्या माध्यमातून आपले पालकमंत्री साहेब सुद्धा इथे आहे आमदार महोदय वगैरे सगळे या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला आहे आणि भविष्यात फिट इंडियाच्या अंतर्गत सायक्लिंग ला कसं पुढे घेऊन जाता येईल यासाठी स्पोर्ट मिनिस्ट्री पूर्णपणे मदत करेल त्यांना आज आम्ही ते सर्टिफिकेट पण इथे देणार आहोत आणि फिट इंडिया मोहिमे पुढे घेऊन जाण्यासाठी सायक्लिंग अजून जास्त जास्त वाढली पाहिजे चांगले लोक पुढे गेले पाहिजे या अनुषंगाने आजच्या कार्यक्रमात मी सहभागी झाले सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारह शॉप नंबर बारह मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार